प्रथम अंगारकी चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी उकडीचे मोदक तुम्हाला कसे बनवायचे ते सांगणार आहे. तर त्याची रेसिपी आपण स्टेप-बाय-स्टेप बघूयात. तर हे गव्हाचं पीठ आहे, गूळ आहे, खोबरं आहे, एक अर्धी वाटी रवा आहे, तीळ आहे, खसखस आहे, मीठ आहे. तर चला मग उकडीचे मोदक कसे बनवायचे त्याची तुम्हाला मी स्टेप-बाय-स्टेप रेसिपी सांगते. आता यामध्ये गव्हाच्या पिठामध्ये आपण नमक घालून हे पीठ मळून घेणार आहोत आणि यामध्येच आता आपल्याला रवाही ॲड करायचा आहे. रवाही हा ॲड केला आहे. आता हे पीठ घट्टसर मळून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता आता कणिक मळून झाली आहे. तर ती थोडा वेळ झाकून ठेवूयात. आणि आता हे खोबरं आहे ते आपण मिक्सरला फिरवायचं आहे. तर परत आणि स्टेप-बाय-स्टेप मी दाखवते. खसखस थोडी गरम करून घेऊयात आणि ही आता आपल्याला मिक्सरमध्ये वाटायची आहे, बारीक करायची आहे. तीळ ही आपल्याला आता गरम करायचे आहेत. तीळ ही गरम झाले की मिक्सरमध्ये आपल्याला आता वाटून घ्यायचे आहेत खोबऱ्यासोबत. कढई गरम आहे, तर आता आपण यामध्ये एक चम्मच थोडेसे तूप घालून यामध्ये आता गूळ घालणार आहे. गूळ वितळतोय तोपर्यंत आणि मिक्सरला आपण जे खोबरं बारीक केलेलं आहे ते यामध्ये आपण गूळ वितळल्यावर खोबऱ्याचा खीस झालेला आहे तो आता आपण यामध्ये ॲड करणार आहे. तर आता गूळ यामध्ये वितळायला गॅसवर ठेवला आहे.
गूळ वितळून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये ना जे मिक्सरला बारीक केलेलं होतं ना ते खोबरं यामध्ये घालायचं आहे. तर खोबरं असं वाटून झालंय बघा, मिक्सरमध्ये छान झालंय. तर आता आपण हे खोबरं यामध्ये ॲड करतोय. तीळही आपण भाजून घेतले, खसखसही आपण भाजून घेतली आणि यामध्ये आता आपण गुळामध्ये वितळलेल्या गुळामध्ये हे खोबरं, खसखस, तीळ परत एकदा तुपाच्या ह्याच्यामध्ये हलके भाजून घेऊयात खोबरे. परत आता आपल्याला यामध्ये एक चमच तूप ॲड करायचं आहे. आपल्याला हे गार व्हायला ठेवायचं आहे. यातलं थोडंसं हलकं हलकं पाणी सगळं आटून गेलं आहे आणि हे अशा प्रकारे मिश्रण तयार झालं आहे. तर आपण आता हे गार करायला ठेवूयात. उकडीसाठी आता आपल्याला हे पाणी उकळायला ठेवायचं आहे. चाळणीला थोडंसं एक चम्मच तूप लावून घेतलंय. आता आपल्याला यावर केलेले जे मोदक आहेत ना ते यावर ठेवायचे आहेत. आता यावर आपल्याला झाकण ठेवून उकड द्यायची आहे पंधरा ते वीस मिनिट. आता आपले मोदक उकडलेले आहेत, तुम्ही बघा.